एक शेर आठवला की शब्दांना गृहीत धरू नका, कारण आपण गृहीत धरतो त्यांना, म्हणून हे बजावावं लागतं. शब्द, शब्दातील आशय आपण जगताना त्यांचाच आधार घेत असतो संवाद करताना, पण त्याच्या आशयानुसार आपण वागत नाही, आपण जगत नाही. म्हणून जर ते खफा झाले, ते रुष्ट झाले, रागावले, तर मग आपण काय करावं, ते काय करतील, अशा आशयाचा शेर मला प्रवीणच्या या कवितेवरून आठवला. मिदतुल अख्तर नावाचे शायर आहेत, ते म्हणतात की दीमक लगी लुगात से खफा हो के एक दिन मफहूम की तलाश में अल्फाज जाएंगे. शायर असं म्हणतो की जर तुम्ही शब्दाला जागत नसाल, शब्दाच्या आशयानुसार जगत नसाल, तर मग वाळवी ग्रस्त झालेल्या त्या शब्दकोशातील शब्द तुमच्यावर रागावतील आणि ते इतके रागावतील की मग ते तुम्हाला हाती लागणार नाहीत आणि तुम्ही त्यांना स्वतःचा अर्थ देत नाहीत, त्यांचा इनबिल्ट निहित अर्थ, तर मग ते स्वतःच्या अर्थाच्या आशयाच्या शोधात स्वतःच शब्दकोशाबाहेर पडतील आणि मग तुम्ही हात चोळत बसाल, असं मिदतुल अख्तर म्हणतात. त्याच म्हणूनच शब्दांना गृहीत धरू नका. आपण पुस्तकात रमतो आणि पुस्तकं आपले खरे मित्र असतात. म्हणून पुस्तकाच्या संदर्भात चार ओळी ऐकवतो. वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे, वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे, गेली कुठे, गेली कुठे. पुस्तकातून पाहिलेली, पुस्तकातून भेटलेली माणसे गेली कुठे. रोज अत्याचार होतो, रोज रोज अत्याचार होतो आरशावरती आता, आरशाला भावलेली, आरशाला भावलेली माणसे गेली कुठे, गेली कुठे. ही अचानक, ही अचानक माणसांची माकडे झाली कशी, माणसाच्या चेहऱ्याची माणसे गेली कुठे, गेली कुठे.